साधारणपणे सतराव्या शतकात I U I म्हणजेच इंट्रायुट्राईन इन्सेमिनेशन केलं गेलं. खूप लाँग हिस्ट्री आहे. जॉन हंटर नावाच्या एका सायंटिस्टनी एका हायपोस्पॅडियस असणाऱ्या पेशंटमध्ये शुक्राणू घेतले आणि ते शुक्राणू त्याच्या वाईफच्या सर्विक्समध्ये म्हणजे गर्भाशयाच्या मुखामध्ये सोडले आणि प्रेग्नन्सी अचीव केली गेली. सो किती लाँग हिस्ट्री आहे बघा, सतरावं शतक. आजही जेव्हा आमच्या ओ पी डीमध्ये सासवा येतात, आया येतात, त्या पहिल्यांदा सांगतात की मॅडम सुनेची किंवा लेकीचा तपास करा, यांना प्रेग्नन्सी नाही राहते. सो मी इथे नमूद करू इच्छिते की जेव्हा वंध्यत्व आहे, म्हणजेच जर एक वर्ष एखादं जोडपं प्रयत्न करतंय प्रेग्नन्सी राहण्यासाठी आणि जर प्रेग्नन्सी राहत नसेल तर दोघांचेही तपास करणं गरजेचं आहे. कारण वंध्यत्व जेव्हा आपण बघतो पन्नास टक्के केसेसमध्ये महिलेमध्ये इश्यूज दिसून येतात आणि पन्नास टक्के केसेसमध्ये पुरुषांमध्ये इश्यूज दिसून येतात. खूप महत्त्वाचं, जर आपण दोघांचेही तपास जर केले गेले तर जो महिलेचा जो काही भार आहे तिच्यावरचा तो थोडासा कमी होणार आहे. कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रेग्नन्सी आहे ती महिलेच्या शरीरामध्ये वाढतीये, तिला गोळ्या औषधं जास्त घ्यावी लागतात. मग जर आपण निदान योग्यरित्या जर केलं तर तो कालावधी, तिच्यावरचा असणारा भार, मग तो सामाजिक असो, आर्थिक असो, मानसिक असो, तो सुद्धा आपण इथे कमी करू शकू. सो खूप महत्त्वाचं म्हणजे वंध्यत्वाचं प्रमाण नक्कीच वाढतंय. जर आपण बघितलं दोन हजार पंधरामध्ये जर अभ्यासांती असं आपल्याला दिसून आलेलं आहे की जवळजवळ बावीस टक्के केसेसमध्ये वंध्यत्व होतं, तर दोन हजार पंचवीस जर बघतोय तर ते थर्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे जवळजवळ प पस्तीस टक्क्यांपर्यंत आहे. दरवर्षी याच्यामध्ये पाच ते दहा टक्क्यांची वाढ होतीये आणि ती नक्कीच वाढ ही जी आपली जीवनशैली आहे, जसं की योग्य आहार नाही आहे, व्यायामाचं नियोजन नाही आहे, बैठी जीवनशैली आहे, याच्याशी निगडीत आहे नक्कीच. तसंच लग्नाचं वय जे आहे ते वाढलेलं आहे, प्रेग्नन्सीचं वय जे आहे ते वाढलेलं आहे, एन्व्हायरमेंटल चेंजेस बरेचसे आहेत, जसं की पेस्टिसाइड्सचा वापर, सेंद्रिय खतांचा वापर कमी आहे आणि जी ही कीटकनाशकं आहेत ती आपल्या प्रजनन शक्तीवरती आघात करतात आहे आणि मग प्रेग्नन्सीचा चान्स कमी होतोय. ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार केला गेला पाहिजे. आणि खूप महत्त्वाचं की सतराव्या शतकामध्ये जर तेवढी जाणीव असेल की पुरुषांचाही तपास महत्त्वाचा आहे, तर आजही आपण त्या दृष्टीने योग्य पाऊल पुढे टाकलं गेलं पाहिजे. आणि सीमेन अनालिसिस खूप खूपच साधी सोपी टेस्ट आहे की पुरुषांना फक्त एक सॅम्पल द्यावं लागतं, त्याच्यामध्ये आपण काय बघतो तर काउंट किती आहे म्हणजे शुक्राणूंची संख्या किती आहे, त्यांची मोटिलिटी किती आहे म्हणजे त्यांची गतिशीलता किती आहे आणि त्यांचं आकारमान म्हणजे मॉर्फॉलॉजी किती आहे. आणि जर हे योग्य असेल तर आपण महिलेवरती लक्ष केंद्रित करू शकतो आणि योग्य निदानाअंती आपल्याला प्रेग्नन्सीही लवकर आपल्याला नक्की मिळू शकते. अशाच I V एफबद्दलच्या अधिक माहितीसाठी B M J on air चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा.